नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनेलवर AI Shappat Marathi Shikshan. आज आपण शिकणार आहोत तुमच्या आर्थिक आयुष्याचे काही सोनेरी नियम, जे फॉलो केल्यास आयुष्यभर पैशांची अडचण कधीच भासणार नाही. फक्त एक पगार पुरेसा नसतो. साईड बिझनेस, फ्रीलान्सिंग, ऑनलाईन काम, गुंतवणूक हे तुमचे दुसरे उत्पन्न असू शकते. पैशाचे झरे वाढवा, तणाव कमी करा. जितका पगार वाढतो तितके खर्चही वाढू लागतात. म्हणून खर्चावर नियंत्रण ठेवा, बजेट करा, लिस्ट करा आणि मनावर थोडं संयम ठेवा. क्रेडिट कार्डचे उगाच वापर अनावश्यक कर्ज, याला म्हणतात वाईट कर्ज. जे उत्पन्न निर्माण करत नाही ते कधीही नको. समाजात दाखवण्यासाठी उधारपट्टी, शेवटी खिशाला चुना लागतो. दिसायला नाही, टिकायला शिका. जीवन, आरोग्य आणि वाहन विमा ही तुमची ढाल आहे. विमा म्हणजे खर्च नव्हे तर सुरक्षा. कधी काय होईल सांगता नाही. 6 महिन्यांचा खर्च बाजूला ठेवाच, तेच तुमचं खरे बॅकअप. महागडा मोबाईल, गाडी कर्जावर घेतलं तर त्याचा सुखाचा काळ कमी आणि हफ्त्यांचा त्रास जास्त. पहिला बचत करा, मग खरेदी करा. शेअर्स, प्रॉपर्टी, कोणतीही गुंतवणूक कर्जावर केली तर बाजार जरासा हलला तरी तुमचा झोपेचा बाजार उठतो. स्वतःच्या भांडवलातूनच सुरुवात करा. मार्केट घसरलं तर तुमचं सर्व काही घसरू शकतं. ट्रेडिंगसाठी फक्त रिस्क घेण्याइतकंच भांडवल वापरा. मार्जिन ट्रेडिंग, शेअर्सवर कर्ज प्रोफेशनल लोकांची खेळणी आहेत, तुमच्यासाठी ती नाही. पहिल्यांदा शिका, मग गुंतवा. PPF, ELSS, NPS वापरले तर तुम्ही कर कमी करू शकता. कर वाचवा आणि संपत्ती वाढवा, दोन्ही शक्य आहे. दोन क्लिकमध्ये पैसे जातात, पण ते कुठे जाताय ते दिसत नाही. UPI, credit card गरजेपुरतेच वापरा, ट्रॅक करा. उरलेले पैसे गुंतवणे ही चुकीची सवय. उलट करा, आधी गुंतवणूक करा, मग खर्च करा. मित्रांनो, हे भेट नियम लक्षात ठेवा आणि तुमचे आर्थिक भविष्य उज्ज्वल करा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या विषयासह. तोपर्यंत AI Shappat Marathi Shikshan, शिका, समजून शिका.